आज बऱ्याच लहान मुलांना सुद्धा चष्मे लागतायत, चष्मे लागलेले आहेत. मुलं पाहू शकत नाहीत जवळचं किंवा लांबचं. म्हणजे Mobile मधले जे काही ते किरण आहेत ते डोळ्यांवर, कवळ्या त्या डोळ्यांवर डायरेक्ट परिणाम करतात. कळायलाच तयार नाही आम्हाला पालक म्हणून. बरेच जणांच्या डोक्यावर सुद्धा परिणाम झाला. डोक्यावर म्हणजे मेंदूवर. तुमचा मेंदू गुलाम हा Mobile करतोय. आज नवऱ्यासोबत बायको शेजारी म्हणजे आहे की नाही, झोपली का नाही झोपली हे बघत नाही, पण नवरा अगोदर Mobile पाहतो. बायकोची सुद्धा तीच परिस्थिती झाली, मुलांची तर त्यांच्यापेक्षा भयानक झाली. आज मेंदू हा Mobile कंट्रोल करतो, इतकी वाईट अवस्था आहे. मोबाईलमुळं जेवढा तुमच्या डोळ्यावर, मेंदूवर परिणाम होतो, तेवढाच तुमचा कुटुंबावर सुद्धा परिणाम होतोय. मुलं प्रचंड चिडचिड करतायत. मुलंच काय, आई बाप सुद्धा Mobile जर घेतला, बायकोनं जर Mobile घेतला तर नवऱ्याचं हृदय असं धडधड करायला लागतं. मग तो बायकोकडून हिसकावून घेतो. का? तर त्याला कुठल्या सटवीचे मेसेज आलेले असतात, येणार असतात, किंवा त्याला असं वाटतं माझे मेसेज बघितले जातील का. पासवर्ड कितीही ठेवले तरी पोराला पासवर्ड माहीत असतो, तो आईला बरोबर टीप देतो की हा हा पासवर्ड आहे. घरातल्या काही गोष्टी ह्या खरं तर जाहीर करायच्या नसतात, परंतु प्रत्येक घरात त्या गोष्टी घडत असतील तर मात्र मग चर्चा करणं फार गरजेचं आहे. स्वतःच्या घरातली मुलं बघा किंवा कोणतंही घर बघा, कुणाचंही घर बघा, मुलांच्या हातामध्ये Mobile हा दिसतोच. आणि त्या ज्या वेगळ्या वेगळ्या गेम्स आहेत, वेगळ्या वेगळ्या म्हणजे त्या मुलांची डोकं हँग करणारी जी काही सॉफ्टवेअर आहेत, त्या गेम त्या मुलांना म्हणजे Mobile सोडूच देत नाहीत. म्हणजे मुलं ती Mobile पाहून पाहून इतकी चिडखोर झालीत, इतकी चिडतात. म्हणजे एखादा जर मुलानं Mobile हातात घेतला आणि 5-10 मिनिटं झाले आणि तुम्ही जर त्याच्या हातातला Mobile घेतला किंवा घ्यायचा म्हणलं तर ते इतकं चिडतं, इतकं रागावतं आणि बरीच मुलं ही म्हणजे फार चिडचिड करतायत. आता ह्याला कारण काय, उपाय काय? तर मी बारकाईनं काही गोष्टी समजून घेतल्या आणि लक्षात आलं की घरात मुलांसमोर आपणच Mobile घेतो, त्याच्यामुळं मुलांची अजिबात चूक नाही की मुलांनी आपल्या हातातून Mobile घेतला किंवा सारखं पडीक त्या मोबाईलवरच. म्हणजे सध्या त्या मोबाईलमुळं मुलं अभ्यास करायला मागत नाहीत, मुलं होमवर्क शाळेचा दिलेला त्या ठिकाणी करत नाहीत, मुलं बाहेर खेळायला जात नाहीत. आज तुम्ही आपला काळ जर आठवला तर आपण इतके मैदानावरची गेम खेळायचो, 2% सुद्धा आपली मुलं तसे गेम आता खेळताना पाहत नाहीत आपण. म्हणजे 1-2 तास मुलांनी जर खेळलं, भले खेळून आल्यानंतर चिडचिड करू द्या, त्यांना भूक लागली म्हणून घरात चिडचिड करू द्या किंवा तहान लागली काहीही खायला मागू द्या, तुम्ही ते देणार आणि आपलं कर्तव्य असतं मुलांना ते दिलं पाहिजे. पण संस्कारच आपले आता मोबाईलशी रिलेटेड झालेत. कोविडच्या त्या 1-1.5 वर्षाच्या 2 वर्षाच्या काळामध्ये शिक्षण असेल किंवा बऱ्याच गोष्टी त्या मोबाईलशी कनेक्ट झाल्या. कोविड नंतर सुद्धा 6-7 महिने शाळा रेग्युलर सुरू होणार होत्या किंवा होत होत्या, मुलं ऑनलाईनच त्या ठिकाणी होत्या आणि आता बऱ्याच बैठका सुद्धा ऑनलाईन असतात. म्हणजे मोबाईलचं कनेक्शन वाढलं. सगळ्यात मोठे जे 4-5 दुष्परिणाम झालेत, मला असं वाटतं त्या मुद्द्यावर आपण चर्चा केली पाहिजे. आणि Mobile त्या मुलांकडून सोडणं फार गरजेचं आहे. आज लहान बाळ सुद्धा, म्हणजे ज्याला काहीच कळत नाही आणि उठतं, म्हणजे ते सुद्धा ते रील बघत बसतं, त्याला काही कळत नाही, पण तिथलं म्युझिक त्याच्या कानावर पडतं आणि ते तिथं थांबतं आणि मग ते Mobile पाहतं. तुम्हाला जर एखादं काम करायचं असेल, तुम्ही सरळ Mobile घेता आणि त्यांच्या हातात देता, मग ते मोबाईलशी खेळत बसतं, तुम्ही तुमची जी काही कामं असतात ते करतात. पण तुम्ही एकदाही विचार करत नाही की आपल्या मुलाला मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही एक बारकाईनं काही मुद्दे आहेत त्याच्यावर मला चर्चा करायची आहे. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ. मी Santosh शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं की बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, आपण मोबाईलबद्दल चर्चा करतोय. घरामध्ये तुमच्या माझ्यासारखे जर पुरुष असतील तर कुणाला तंबाखूचं व्यसन असतं, कुणाला गुटख्याचं व्यसन असतं, कुणाला दारूचं व्यसन असतं, कुणाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे व्यसन असतात. बऱ्याच जणाला सकाळी उठल्यावर तंबाखू खाल्ल्याशिवाय पिकअप सुद्धा येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज तुमची सगळी व्यसनं वेगळी वेगळी आज मुलांमध्ये येऊन थांबलीत. मुलांना सुद्धा सकाळी उठल्यानंतर Mobile पाहिल्याशिवाय किंवा मोबाईलवर एखादी गेम पाहिल्याशिवाय, रील्स बघितल्याशिवाय किंवा मोबाईलवर म्हणजे काही असं सटर बटर पाहण्याशिवाय त्यांना अजिबात करमत नाही.
आज एखादी घरातली महिला ही नवरा दारू पिऊन आला तर ती त्याच्यावर चिडचिड करते, किंवा तो जर म्हणजे पिणाराच असेल तर ती आपल्या कुटुंबासाठी, मुलांसाठी दररोज किरकिरी नको म्हणून सहन सुद्धा करते. म्हणजे ते व्यसन ती समजून घेते. पण मुलांचं व्यसन, मुलांच्या या मोबाईलच्या व्यसनातून बाहेर पडायचं कसं? बघा, जे 5 दुष्परिणाम झालेत हे अत्यंत वाईट आहेत. आणि यापासून आत्ता जर आपली ही तरुण पिढी मुलांची, मग मुलं असो किंवा मुली असो, ठीक आहे, स्मार्टफोन आहेत, मुलांनी स्मार्ट झालं पाहिजे, पण स्मार्ट होण्याच्या नादाखाली तुम्ही म्हणजे तुमचा माइंड डॅमेज करताय, याकडे सुद्धा पाहिलं पाहिजे. आता मी स्वतः एक युट्यूबर आहे, मी युट्यूबवर बऱ्याच गोष्टी मांडत असतो. याचा अर्थ मला मोबाईलचं व्यसन आहे अशातला भाग आहे का? तर वेगळ्या वेगळ्या गोष्टीवर चर्चा केली पाहिजे. बरं, तुम्ही त्याच्यातून काही मिळवत असाल तर ठीक आहे ना, पण दुसऱ्याचं ते सतत बघून तुमच्या मेंदूवर, डोक्यावर ते पबजी किंवा इतर वेगळ्या वेगळ्या ज्या गेम्स आहेत, पबजी जरी बंद असली तरी पबजी सारख्या परत हजारो शेकडो गेम आजही मोबाईलवर त्या प्ले स्टोअरवर आपल्याला मिळतातच. बघा, मोबाईलमुळे किती वाईट परिणाम झाले. मोबाईलमुळे सगळ्यात महत्वाचं की तुमच्या पहिला डोळ्यावर परिणाम झाला. आज बऱ्याच लहान मुलांना सुद्धा चष्मे लागतायत, चष्मे लागलेले आहेत. मुलं पाहू शकत नाहीत जवळचं किंवा लांबचं. म्हणजे मोबाईल मधले जे काही ते किरण आहेत ते डोळ्यांवर, कवळ्या त्या डोळ्यांवर डायरेक्ट परिणाम करतात. कळायलाच तयार नाही आम्हाला पालक म्हणून. मुलांना तुम्ही शाळेत जाऊन पुस्तकं वाचली, चांगलं ज्ञान घेतलं तर तुम्हाला त्याच्यातून काहीतरी चांगलं मिळेल. पण त्याच्यासाठी तुम्हाला डोळ्याला त्रास झाला तर समजू शकतो, परंतु त्यासाठी तुम्ही घरात जर चांगलं चांगलं खाल्लं तर ते सुद्धा तुम्हाला डोळ्याचा त्रास होणार नाही. दुसरं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे बरेच जणांच्या डोक्यावर सुद्धा परिणाम झालाय. डोक्यावर म्हणजे मेंदूवर. तुमचा मेंदू गुलाम हा Mobile करतोय. आज नवऱ्यासोबत बायको शेजारी म्हणजे आहे की नाही, झोपली का नाही झोपली हे बघत नाही, पण नवरा अगोदर Mobile पाहतो. बायकोची सुद्धा तीच परिस्थिती झाली, मुलांची तर त्यांच्यापेक्षा भयानक झाली. आज मेंदू हा Mobile कंट्रोल करतो, इतकी वाईट अवस्था आहे. याला पर्याय काय? Mobile पासून रात्री झोपताना तरी लांब, आपल्यापासून कमीत कमी एक 5-10 फूट तरी Mobile लांब ठेवलाच पाहिजे, अन्यथा तुमचं काही खरं नाही आणि तुम्ही जास्त दिवस जगू पण शकत नाही. सगळ्यात महत्वाचं तिसरं कारण, मोबाईलमुळं जेवढा तुमच्या डोळ्यावर, मेंदूवर परिणाम होतो, तेवढाच तुमचा कुटुंबावर सुद्धा परिणाम होतोय. मुलं प्रचंड चिडचिड करतायत. मुलंच काय, आई बाप सुद्धा Mobile जर घेतला, बायकोनं जर Mobile घेतला तर नवऱ्याचं हृदय असं धडधड करायला लागतं. मग तो बायकोकडून हिसकावून घेतो. का? तर त्याला कुठल्या सटवीचे मेसेज आलेले असतात, येणार असतात, किंवा त्याला असं वाटतं माझे मेसेज बघितले जातील का. पासवर्ड कितीही ठेवले तरी पोराला पासवर्ड माहीत असतो, तो आईला बरोबर टीप देतो की हा हा पासवर्ड आहे. हा जरी महत्वाचा मुद्दा असला तरी घरांमध्ये मुलांची चिडचिड ह्या मोबाईलमुळे प्रचंड वाढली, हेही तितकंच खरं आहे. आणि याच्यापासून वाचायचं असेल तर Mobile मुलांच्या हातात देणं कंपल्सरी बंद केलं पाहिजे, नाही तर काही खरं नाही. प्रत्येक घरात जे जन्माला आलंय ते उद्या वेडं होईल. पूर्वी वेडं जन्माला येईल म्हणून घाबरत होते, आता जन्माला आलेलं आता वेडं होईल, अशी वाईट परिस्थिती आहे. आणि तुम्ही काही घटना पाहतायत, गेम मधून ते मुलग अशा पद्धतीनं वागतंय, म्हणजे चालत चालत गॅलरीतून उडी टाकते. इतक्या वाईट बातम्या तुम्ही कानावर ऐकल्यातच. म्हणजे चौथा सगळ्यात महत्वाचा आणि गंभीर मुद्दा की मोबाईलच्या अतिवापरामुळं, मोबाईलच्या अतिसहवासामुळं तुमच्या हृदयावर सुद्धा प्रचंड मोठे परिणाम होत आहेत. म्हणजे तुम्ही जे काही समजा आपण जेवायला बसलो, मोबाईलमध्ये पाहतो, कुठलीही गोष्ट करू द्या, कुठलीही, ते तुम्हाला लागू पडेल. ते आम्ही Mobile पाहतच करतो, ती गोष्ट आम्ही करतो की नाही करत अजिबात कळायला मार्ग नाही. आणि या सगळ्या गोष्टीमुळं तुम्हाला जे खरंच काहीतरी चांगलं करायचंय ते अजिबात होताना दिसत नाही. जो परिणाम तुमच्या मेंदूवर होतोय तोच परिणाम तुमच्या हृदयावर पण होतोय. आज 30-35 वर्षाच्या मुलांना जे हार्ट अटॅक येतात, हे जे मोबाईलच्या टावरची जी किरण आहेत, आता अँड्रॉइड मोबाईलनं ते सेन्सर तुमच्या खिशात, आपण Mobile इथं हृदयाच्या वर ठेवतो, सांगा ना काय परिणाम होईल. मग या सगळ्यांपासून तुम्हाला आम्हाला वाचायचं आहे की नाही? म्हणून हे चार मुद्दे जरी गंभीर असले तरी मला पाचवा मुद्दा तुमच्या फायद्याचा सांगायचा आहे. मित्रांनो, माता भगिनींनो किंवा आमच्या लहान बाल मित्रांनो, जर तुम्हाला Mobile खरंच प्रिय असेल तर मग त्याच्यातून पैसे कमवायला तुम्ही शिका. तुम्ही दुसऱ्याचे व्हिडिओ किंवा दुसऱ्याचे रील्स पाहण्यापेक्षा तुम्ही तुमच्यातलं असलेलं कौशल्य तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करा, त्याच्यातून चार पैसे कमवा. पण पहिला अभ्यासाला वेळ द्या, पहिलं कुटुंबाला वेळ द्या, पहिलं आपल्या जवळच्या लोकांशी हसून खेळून वागा, तर मग तुम्हाला ते जे चार पैसे तुम्ही मिळवाल ते तुमच्या कुटुंबासाठी, घरासाठी किंवा तुमच्या पॉकेट मनीसाठी उपयोगाला येतील.
मोबाईलचे जेवढे दुष्परिणाम आहेत, अँड्रॉइडचे किंवा इंटरनेटचे जेवढे तोटे आहेत, तेवढाच फायदा सुद्धा आहे. तो घेण्यासाठी प्रयत्न करा. स्वतःच्या आयुष्याची किंवा स्वतःच्या शरीराची राख रांगोळी मात्र करू नका, वाईट सवयी मात्र लावू नका आणि व्यसन तर अजिबात लावू नका. एवढीच माफक अपेक्षा आहे. लहान मुलांपासून Mobile जर दूर ठेवला तरच मुलं शांततेत राहतील, आनंदी राहतील. अन्यथा फार चिडचिडी झाली तर मग सगळ्यांची चिडचिड वाढते आणि त्याच्यातून काहीच मिळत नाही. विचार करा. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. नवऱ्यानं बायकोला पाठवा किंवा बायकोने नवऱ्याला पाठवा आणि दोघांनी मुलांसोबत पहा, चमत्कार घडेल. मोबाईलपासून दूर राहा किंवा मोबाईलमधून पैसे कमवा, पण नियमांमध्ये. धन्यवाद. कायदेशीर मार्ग हक्काने.